झाला त्यांचा.
प्रवेश झाला.
झाला.
त्याच्यावर आता तुम्हाला काय म्हणणं आहे?
तुम्ही पहा, भारतीय जनता पार्टी सर्व देशात, जगात सर्वात भ्रष्ट असलेली पार्टी आहे. कारण की भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी एवढा भ्रष्टाचार केलेला आहे तो कोणी काढत नाही आणि दुसऱ्या पक्षात सुद्धा भ्रष्टाचार करणारे त्यांना आवडतात. मग आदर्श घोटाळा असू द्या, सिंचन घोटाळा असू द्या, ज्या ज्या ह्या देशात ज्या ज्या लोकांनी घोटाळा केला ते घोटाळेबाज आपल्या पार्टीत असले पाहिजे, ही भारतीय जनता पार्टीचं ध्येयधोरण आहे. म्हणून संपूर्ण या संपूर्ण घोटाळेबाज त्यांच्या समाविष्ट होतील. त्यांना माहित आहे की घोटाळेबाज आम्ही आहोत, आम्ही घोटाळेबाज असल्यावर तुम्ही दुसऱ्या पक्षात पक्षात राहून कसा घोटाळा करता, इथं येऊन घोटाळा करा, अशी भूमिका भारतीय जनता पार्टीची आहे. तुम्हाला याच्या व्यतिरिक्त सांगतो, अनेक याच्यानंतर तर अनेक असे प्रवेश भारतीय जनता पार्टीत होतील की ज्या लोकांना तीनशे दोन मध्ये सजा लागल्या त्यांच्या पत्नी त्यांना विनंती करतील की आम्ही भारतीय जनता पार्टीत यायला तयार आहोत, आमच्या नवऱ्याला आमच्या मुलांना जेलातून सोडा, असे सुद्धा प्रवेश येणाऱ्या काही दिवसात भारतीय जनता पार्टीत तुम्हाला दिसतील.
अमित शहाचा दौरा आहे आता परवाला.
हा.
हं.